नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 22 मार्च रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशीसुद्धा दाखवणार आहोत, 2 महिने, 3 महिने, 4 महिन्याच्या आणि दुधाच्या ज्या म्हशी आहेत शेतकऱ्यांच्या वगैरे आलेल्या असतील तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. वरती व्यापाऱ्यांच्या म्हशी असतात, खाली शेतकऱ्याच्या आलेल्या असतात. मित्रांनो, मोजक्या म्हशी, 2-3 म्हशी आलेल्या असतात, त्या तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे फक्त शनिवारच्या दिवशी बाजार भरतो, धुळेसारखा बाजार नाही. हा तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. धुळेपासून 60 किलोमीटर अंतर आहे. आता ही म्हशीची तुम्हाला किंमत सांगतो. का हो, काय किंमत वगैरे म्हशीची?
70,000.
70,000 रुपये. तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत 70,000 रुपये. हे बच्चा आहे का हिचं? किती महिने झाले जणायला? 3 महिने आहे का? आणि दूध किती दिला?
7 लिटर.
एका टायमाला का दोघं टायमाला? दोघं टायमाला 7 लिटर दूध आहे. तर बघा मित्रांनो, दोघं टायमाला 7 लिटर दूध आहे. म्हैस वगैरे बघून घ्या तुम्ही, जातीवंत म्हैस आहे. हे पारडू आहे तिचं. कुठल्या तुम्ही?
सायगाव.
सायगावांचे. नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
8766.
8766.
422692.
422692. बरं, तर बघा मित्रांनो, तुम्हाला म्हशीची किंमत आपण सांगितलेली आहे. हे बघा. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करा. आपण आता पुढं पण काही तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवणार आहोत. सायगावांचे आहेत. तर बघा मित्रांनो, आता हिची दावण आहे, ही बबन गवडीची दावण आहे. आता या म्हशी बघा तुम्ही. तर म्हशींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. या म्हशी चांगली आहे मित्रांनो. का रे भाई, जनलेली काही?
हा, बच्चे ना.
पारोटी का? लागलेली का?
नाही, नाही लागले नाही.
नाही का? किती दूध आहे या म्हशीला?
दूध 8 9 लिटर दूध आहे.
9 लिटर. काय किंमत म्हशीची?
1,20,000 रुपये.
हा, 1,20,000 रुपये का? चालेल मग. या पण आपल्या का पुढच्या? बरोबर.
त्याकडे आहे दोन्ही.
हां, हे लागत भाऊ, हे लागत भाऊ.
हा.
बरोबर.
गौरव शांताराम चव्हाण.
चालेल चालेल का. तर बघा मित्रांनो, ही जी आहे ही बबन गवडी यांची दावण तुम्हाला दाखवतोय. आता म्हशी वगैरे बघा तुम्ही. आता नेहमी भाऊंकडं म्हशी अवेलेबल असतात.
हे बघा म्हशी बघा तुम्ही, पूर्ण दावण त्यांची, नेहमी त्यांच्याकडं म्हशी असतात. तर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असल्यास आपण तुम्हाला नंबर वगैरे देणार आहेत त्यांचा, तर तसंच संपर्क करायला विसरू नका. आता या म्हशी काही लागण आहे का काही, कशा आहे या म्हशी?
दुधाच्या आहे भाऊ, दुधाच्या.
या दुधाची आहे का?
हा.
किती महिन्याच्या जनलेल्या म्हशी या?
या दोन दोन अडीच अडीच महिन्याच्या जनतेला.
असं आहे का?
हा.
काय नाव तुमचं?
बबन गवळी.
नंबर बोला बरं तुमचा.
9595161934.
गावातले का तुम्ही?
हा, गावातले भाऊ.
नेहमी? बरं बरं. तर बघा मित्रांनो, गावातले व्यापारी नेहमी त्यांच्याकडं म्हशी अवेलेबल असतात. नेहमी आपल्याकडे म्हशी असतात का?
कंटोनी.
कंटिन्यू म्हणजे 12ही महिने आपल्याकडे म्हशी असतात.
हा, 12ही महिने दर गुजरातून माल येतो भावनगरचा.
बरोबर. भावनगरचा माल असतो का आपल्याकडं?
हो.
आता या 2 महिने 3 महिने असे जनलेले आहे का या?
जनतेला एक एक दीड दीड महिन्याच्या पुढच्यात.
सर्व दुधावाले आहे.
सर्व दुधावाले 10च्या 10.
तर बघा मित्रांनो, 10च्या 10 म्हशी दुधावाले आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे त्यांचा, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करायला विसरू नका. दावण पूर्ण त्यांची 10 म्हशींची दावण आहे. हे बघा मोठ्या म्हशी.
काय नाव दादा?
विजय शिरसाट, विजय शिरसाट. तर बघा मित्रांनो, इकडं पण काही म्हशी आहेत. आता आपण तुम्हाला काही लागणे म्हशी दाखवणार आहोत, लागण म्हशी. इकडं पण काही म्हशी आलेल्या आहेत. दुधाच्या म्हशी शेतकऱ्यांच्या नाही सारख्याच आहेत, आलेल्या आहेत बाजारमध्ये. तर तुम्हाला आपण आता काही लागण म्हशी दाखवतो, कारण आपल्या चॅनलला लागण म्हशीचे सबस्क्रायबर जास्त आहे. बघा हा जो बाजार आहे हा लागण म्हशींचा बाजार आहे. नेहमी या बाजारामध्ये 30-40 म्हशी लागण म्हशी आलेल्या असतात. 3 महिने, 2 महिने, 4 महिने, 5 महिने अशा लागण म्हशी आलेल्या असतात. जाफराबादी जातीच्या, म्हैसाणा जातीच्या आणि गावरान जातीच्या. किंमत वगैरे जी असते ती म्हशीचं जातवरती ठरते. किती महिन्याची भाऊ? किती महिन्याची?
5.5.
काय किंमत वगैरे?
60,000.
60,000. तर बघा मित्रांनो, 5.5 महिन्याची 60,000 रुपये म्हशीची किंमत वगैरे आहे. म्हैस बघा तुम्ही. आता तुम्हाला आपण म्हशीची किमती वगैरे जास्त करून व्हिडिओ सांगणार आहोत. चालेल. हे बघा म्हशी बघा. आता इकडं पण काही आहेत म्हशी, या बघा, या पण लागणमध्ये 3 महिने 4 महिने अशा लागण म्हशी असतात तिथं. आता तुम्ही नेहमी कमेंट्स करून सांगता की म्हशींची किमती कशी आहेत 4-5 महिन्याच्या. आता बघा गावरान जर म्हैस राहिली तर ती मग तुम्हाला ती 40 ते 50 हजारच्या मध्ये मिळून जाईल. जर तुम्ही चांगली जाफराबादीमध्ये घेतली तर तुम्हाला ती 70,000, 80,000, 65,000, काही चांगलीच म्हैस मोठी राहिली तर ती तुम्हाला 90, 95, 1 लाख रुपयाची सुद्धा लागण म्हैस मिळते. तर अशा किमती या म्हशींच्या असतात. आता हे नेहमी व्यापारी धुळे बाजार, चाळीसगाव बाजार, वरखडी बाजार, मालेगाव बाजार असे 3-4 बाजारामध्ये आलेले असतात हे व्यापारी.
आता ही जी म्हैस आहे ही 3.5 महिन्याची आहे बघा, चेक केलेली आहे. हे पण चेक केलेली आहे, 6.5 महिन्याची आहे.
हा, ही 3.5 महिन्याची पालडी खाली.
3.5 महिन्याची का?
हो. काय दाम आहे? बोल. नोट सारखे नाही, 10 रुपये 5 रुपये नाही. हा, असं कुठं होईल तर?
हे बघा म्हैस बघा तुम्ही, 3.5 महिन्याची म्हशीला दूध पण आहे, बच्चा पण आहे, 6 लिटर दूध पण आहे म्हशीला.
बच्चा बी लागेल बी 3 महिने 6 लिटर दूध आहे. पालडी बघ, पालडी बघून घे पहिले पोटाखाली. पालडी बघा तेव्हा खाली.
हे बघा म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, 3.5 महिन्याची आणि म्हशीला दूध सुद्धा आहे.
वस्तू वस्तू आणि 4.5 लिटर दूध बी आहे. हा, पोटाखाली पालडी पण आहे. कशी घ्यायची तुला?
किंमत सांग.
मी 70 सांगू राहील तुझे.
आम्ही काय म्हणू राहिलो? नाही जमणार म्हणून
मी घेतो 7 महिनेवाली.
तिथं बी नाही जमणार त्यांना ह्या रुपयाची माहिती.
दूध बघायला लागला म्हणून
हिची 70,000 रुपये असं काहीतरी किंमत बोललेली आहे.
ती दुधाची राग नको येऊ तुला. माग आहे म्हणजे काय सौदा आहे हा? मला सांगून दिला काय काय
तर बघा मित्रांनो, इथं असे व्यवहार वगैरे होत असतात. आज लागण म्हशी सुद्धा कमी आलेली आहे बाजारामध्ये. तर आपण कसं आहे, आज व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण तुमची कमीच असते नेहमी, त्यासाठी खास करून तुमच्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.